नमस्कार मंडळी, हे नवीन वर्ष 2025 मेष राशीच्या जातकांसाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे ज्योतिषशास्त्रानुसार. कारण 29 मार्च 2025 या दिवसापासून आता शनिग्रह आपली राशी आणि कुंडलीतील स्थान बदल करून मीन या गुरुग्रहाच्या राशीत पदार्पण करणार आहे, ज्यामुळे मेष राशीच्या 12व्या घरात शनी महाराजांचं आगमन होणार आहे पुढील 2.5 वर्षासाठी. आणि इथूनच मेष राशीची साडेसाती सुद्धा सुरू असणार आहे पुढील 7.5 वर्षांसाठी, म्हणजे 2032 पर्यंत ही शनिग्रहाची साडेसाती मेष राशीला असणार आहे. अर्थात मार्च 2025 पासून सुरू होणाऱ्या साडेसातीचं पहिलं चरण असणार आहे पहिल्या 2.5 वर्षासाठी. त्यामुळे साडेसातीच्या या काळात आपल्या राशीच्या मंडळींना काय असणार आहेत चांगले आणि वाईट परिणाम, काय आणि कसे घ्यायचे आहेत आपले निर्णय, या सर्वांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर कोणते करायचे आहेत धार्मिक आध्यात्मिक उपाय शनीचा अशुभ परिणाम कमी करण्यासाठी, हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपल्याला जाणून घ्यायचं, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतोय Jyotish Katta या आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल यामधून. साडेसातीचा हा विषय आपण आपल्या चंद्र राशीनुसार माहिती करून घेत आहोत. चंद्र राशी म्हणजे जन्मराशी. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना, ती सूचना आपण नेहमीच देतो, त्यामध्ये यामध्ये सांगितलेल्या ज्योतिषशास्त्रीय घटना आणि परिणाम सर्वच्या सर्व आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण हे राशीचं भविष्य आहे. आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत, विशेष करून शनी महाराजांची परिस्थिती स्थिती कुंडलीमध्ये कशी आहे, त्यानुसार या शनीच्या राशी परिवर्तनाचा साडेसातीचा परिणाम आपल्याला मिळताना दिसेल. हे लक्षात घेऊन आपल्याला हा व्हिडिओ जाणून घ्यायचा आहे. परंतु मंडळी, काही महत्त्वाचे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभ असतील, ते मात्र अवश्य अनुभवायला येतीलच. आणि म्हणूनच आपण आपल्या या 2.5 वर्षाचं साडेसातीमध्ये करू शकाल सुंदर असं नियोजन. चला तर मग जाणून घेऊया काय सांगते आहे शनिग्रहाची साडेसाती नवीनच सुरू होते आपल्या मेष राशीला त्याबद्दल. तसं पाहिलं तर शनीचं गोचर भ्रमण हे मीन राशीमध्ये फार सुंदर आणि सकारात्मक अनुभव परिणाम निर्माण करत असतं. कारण मीन राशीमध्ये शनी आला की मेषाला साडेसाती सुरू होते. परंतु मेष राशीच्या संदर्भात विचार केला तर शनी मेष राशीच्या 12व्या घरात येतोय. आपल्या विचारांवर त्याचा काहीसा विपरीत परिणाम त्यामुळे निर्माण होताना दिसतो. कारण कुंडलीतील 12व्या घराला व्ययस्थान म्हणजे खर्च आणि नुकसानीचं स्थान म्हटलं जातं. त्यामुळे या काळामध्ये आपल्या आजूबाजूच्या वातावरणात, परिसरात असे काही बदल घडताना दिसून येतात जे आपल्या विचारांची, आपल्या समजुतीची नकारात्मकता वाढवायला कारणीभूत होतात. खरं तर मेष राशी ही कर्मप्रधान राशी असून व्यावहारिक दृष्टिकोनातून विचार करणारी राशी आहे. परंतु शनिग्रहाच्या या साडेसातीच्या काळात ही राशी फार फार हळवी आणि भावनिक व्हायला लागते. घडणाऱ्या वाईट किंवा मनाच्या विरोधातल्या ज्या घटना आहेत आजूबाजूला, समाजात, कुटुंबात, यांचा एक वेगळा यावेळी मनावर एकदम जास्त विपरीत आणि प्रतिकूल परिणाम व्हायला लागतो. अशा वेळी आपण विचार करताना, निर्णय घेताना व्यवहारापेक्षा भावनिक होऊन निर्णय घ्यायच्या मागे लागतो. अर्थात यामुळे हे निर्णय व्यावहारिक नसल्यामुळे साहजिकच व्यवहारामध्ये मात्र नुकसान व्हायला लागतं.
मग हे नुकसान पैशाचं असतं, नात्यांचं असतं, विद्यार्थ्यांसाठी परीक्षेचं असतं, नोकरी व्यवसायाचं असतं, आरोग्याचंही असतं. आणि ह्याचं सगळं खापर फोडलं जातं ते म्हणजे शनीच्या साडेसातीवर. आणि म्हणूनच साडेसातीच्या या काळात पहिला व्यावहारिक उपाय जर आपल्याला काही करायचा असेल तो म्हणजे या काळात जे काही निर्णय घेणार असाल त्याबद्दल पूर्ण माहिती घेऊन, योग्य आणि जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन आणि त्यामधली व्यावहारिकता समजून घेऊन, तपासून घेऊनच निर्णय घ्या, न की भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घ्या. शनिग्रहाची दृष्टी ही शनीच्या अस्तित्वापेक्षा म्हणजे ज्या घरातून शनी चाललेला आहे त्याच्यापेक्षा दृष्टी जास्त अशुभ समजली जाते. म्हणून मेष राशीच्या जातकांना शनीची दृष्टी कुंडलीच्या ज्या घरावर पडणार आहे त्याबद्दल जरा विशेष काळजी घ्यायची आहे, घ्यावी लागणार आहे. शनिग्रहाला तीन दृष्ट्या असतात, तिसरी, सातवी आणि दहावी दृष्टी. या दृष्टीने शनिग्रह कुंडलीच्या घरांवर बघत असतो. त्यामुळे 12व्या घरातून शनिग्रहाची जी तिसरी दृष्टी आहे ती पडणार आहे कुंडलीच्या दुसऱ्या घरावर आणि दुसऱ्या घरावरून कुटुंब, वाचा, धन या संदर्भातली आपण माहिती घेत असतो. अशा वेळेला आपल्याला आपल्या आर्थिक नियोजनावर जास्त भर आणि लक्ष द्यावं लागणार आहे. गुंतवणूक मग ती कुठल्याही प्रकारची असो, अत्यंत काळजीपूर्वक निर्णय घेऊनच निर्णय घ्यावा लागणार आहे गुंतवणुकीचा. या काळामध्ये कुठल्याही लोभाला बळी पडून गुंतवणुकीचा निर्णय बिलकुल घ्यायचा नाही. तर कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार करतेवेळी सांभाळायचा आहे, नाहीतर आर्थिक नुकसान तर होईलच, परंतु कुटुंबातल्या नात्यांमध्ये आपल्याबद्दलची गैरसमज आणि नाराजी सुद्धा वाढेल. कुटुंब याविषयी कुठलेही निर्णय घ्यायचे असेल तर कुटुंबातील सदस्यांना सुद्धा विश्वासात घेऊन निर्णय घ्यायचा आहे, नाहीतर घेतलेल्या निर्णयावर आपल्या कुटुंबातील सदस्य आपल्या विरोधात जातील, विरोध करतील, तर काही ठिकाणी आपल्या विरोधात बंड करतील, तेव्हा काळजी घ्या. तसेच आपल्या बोलण्यावर, आपल्या रागावर संवाद साधताना काळजी घ्या, नाहीतर वादावादी वाढेल. कोणत्याही कामासाठी कर्ज काढणार असाल तर ते फेडण्याचं योग्य नियोजन आधीच करून चला ठेवा. तसेच बारीक सारीक कारणांसाठी सतत क्रेडिट कार्डचा वापर करणं, कर्ज काढणं टाळा, नाहीतर या काळात कर्जबाजारीपणा वाढेल. तेव्हा आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवा, कर्जावर नियंत्रण ठेवा. ऋण काढून सण साजरे करू नका, अशी गंभीर सूचना शनी महाराजांची धनस्थानावरील दृष्टी आपल्याला देते आहे. पैशाच्या बाबतीमध्ये हा कालखंड जरा अधिक कष्ट वाढवणारा राहणार आहे. बऱ्याचदा आर्थिक नियोजन फसू शकतं. आपले जवळचे नातेवाईक आणि मित्रसुद्धा या काळात आपल्याला आर्थिक बाबतीमध्ये मदत करतील अशा जर आपण विश्वासावर असाल तर मात्र घोर निराशा या काळात आपल्या पदरात पडू शकते. तेव्हा असलेल्या आपल्याकडच्या पैशाचा वापर सांभाळून करा, नियोजनपूर्वक करा, करावाच लागेल.
शनिग्रहाचा दुसरा परिणाम म्हणजे या काळात आपण आपल्या कौटुंबिक सामाजिक व्यवस्थेच्या विरोधामध्ये निर्णय घ्यायला थोडंसं लागता, वागायला लागतं. तसं म्हणजे कोणी केलं नाही त्या गोष्टी करण्याची खुमखुमी येते. यामुळे सुद्धा कुटुंबात, समाजात आपल्या विरोधाचं वातावरण तयार होतं. शनीची सातवी दृष्टी कुंडलीच्या सहाव्या घरावरती पडते. सहाव्या घरावरून शत्रू, रोग, मातुल घराणं यांचा अभ्यास केला जातो. यामुळे आपल्याला आपल्या जीवनातील जी काही गुप्त गोष्ट असते, काही आपल्याबद्दलची वैयक्तिक माहिती असते, ती बाहेर येणार नाही याची प्रचंड काळजी घ्यायची आहे. नाहीतर त्याचा गैरफायदा आपले जवळचे आणि गुप्त शत्रू घेऊन आपल्याला आपल्याच कार्याच्या ठिकाणी अडचण निर्माण करू शकतील आणि म्हणून ही सावधानता ठेवावी लागतेच. परंतु गुप्त शत्रूंच्या कारवाईवर लक्ष सुद्धा ठेवायचं, म्हणजे सावधही राहायचं आणि कारवाईवर लक्ष ठेवायचं आहे. काही महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय किंवा नियोजन आधीच जाहीर करत जाऊ नका या 2.5 वर्षाच्या पहिल्या काळात. आपल्या मातुल घराण्याकडील लोकांशी संबंध बिघडणार नाही याची थोडीशी काळजी घ्या या कालखंडामध्ये. मातुल घराणं म्हणजे आईचे वडील, आईची आई, आईचा भाऊ म्हणजे मामा, मावशी, थोडक्यात आईकडचं जे कुटुंब आहे आपल्या संदर्भात त्याबद्दल. सहावं घर हे रोगस्थान असल्यामुळे आरोग्याच्या जुन्या समस्या सोडवण्यासाठी जरा जास्त प्रयत्नशील राहा, नाहीतर आरोग्यामुळे खर्च आणि वेळ दोघांचंही नुकसान होऊ शकतं. विशेष करून पित्त, ब्लड प्रेशर, रक्तदोष, रक्तन्यूनता, गॅस, वात विकार यावर जातीने लक्ष द्या. खाण्यापिण्याचं पथ्य सांभाळा, डॉक्टरांचा सल्ला वेळोवेळी घेत जा. या शनीची दहावी दृष्टी कुंडलीच्या नवव्या घरावर म्हणजे भाग्यस्थानावर पडत असल्यामुळे आपल्या कार्याला जी भाग्याची साथ आहे ती मात्र थोडी कमी राहणार आहे आणि म्हणूनच स्वतःच्या कर्तृत्वावर, कष्टावर, अभ्यासावर, अनुभवावर जास्त मेहनत घ्यावी लागेल आपलं यश मिळवण्यासाठी. धर्मकार्यात सुद्धा असलेली आवड थोडीशी या काळात कमी व्हायला लागते. तर काही वेळेला ठरवलेली मंगल आणि धार्मिक कार्य यामध्ये अचानक अडचणी उभ्या राहतात, त्यामुळे अशा कार्यांचं आयोजन बऱ्याचदा पुढे ढकलावं लागतं. वडिलांशी असलेले संबंध या काळात बिघडण्याची शक्यता वाढते. एवढंच नाही तर कुटुंबातील, समाजातील जी वडीलधारी मंडळी आहे, तर कामाच्या ठिकाणी जी अधिकारी वर्ग आहेत, वरिष्ठ अधिकारी वर्ग आहेत, त्यांच्याशी असलेले संबंध या काळात बिघडण्याची शक्यता वाढायला लागते. त्यामुळे जाणीवपूर्वक या विषयावर लक्ष द्या. पितृक संपत्तीमधील वाद या काळात पराकोटीला जाऊन आपलं नुकसान होण्याची शक्यता वाढते. म्हणून अशा गोष्टींमध्ये योग्य आणि जाणकार लोकांचा सल्ला अवश्य घेऊन नंतरच निर्णय घेणं आपल्यासाठी योग्य ठरतं. साडेसातीच्या या काळामध्ये आपण पैसे गुंतवणूक करण्यासाठी विविध पर्यायांचा विचार करत असता, परंतु बऱ्याचदा हे पर्याय भावनिक असल्यामुळे आणि यामध्ये आपण शॉर्टकट मार्ग अवलंबत असल्यामुळे आपल्या पैशाचं नुकसान होण्याची शक्यता जरा जास्तच राहते. परंतु ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह शुभ राशीमध्ये उपस्थित आहे अशा मंडळींना आपल्या जीवनशैलीमध्ये, आपल्या विचारांमध्ये, आपल्या खानपान व्यवस्थेमध्ये, आपल्या अभ्यासामध्ये योग्य ते बदल काळाप्रमाणे काळानुसार जर करताय तर याच साडेसातीमध्ये अत्यंत शुभ आणि अनुकूल लाभाचे योग सुद्धा तयार होताना दिसतील.
ज्याचा लाभ म्हणजे याच साडेसातीच्या काळात आपल्याला भाग्योदय झाल्याचा अनुभव घेता येईल. तसेच ज्यांचे बऱ्याच काळापासून परदेशात नोकरी करण्याचं, व्यवसायानिमित्ताने जाण्याचं जे स्वप्न होतं ते सुद्धा याच काळात पूर्ण होताना दिसायला लागेल. कारण शनी ज्या घरातून गोचर भ्रमण करत असतो त्या घराच्या संदर्भात शुभ परिणाम वाढवून देत असतो आणि याच 12व्या घरावरून परदेशगमन हा शुभयोग अभ्यासला जातो. त्यामुळे परदेशात स्थायिक होण्याची संधी याच काळात आपल्या राशीला मिळताना दिसून येते. ज्यांचा संबंध इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्राशी जोडलेला आहे त्यांना कामाच्या नवीन नवीन संधी परदेशाच्या माध्यमातून निर्माण होताना दिसतात, चालून येतात आणि कार्याचा आपला आवाका इम्पोर्ट एक्सपोर्टमधला वाढतो. शनीच्या साडेसातीमध्ये एकच गोष्ट फार प्रभावीपणे लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे शनिग्रह स्वतः कधीच वाईट परिणाम निर्माण करत नाही, तर आपल्याच कर्माचं फळ साडेसातीच्या काळात मात्र तो आपल्याला देत असतो. तेव्हा साडेसातीच्या या काळामध्ये आपल्याला येणाऱ्या वाईट आणि नकारात्मक अनुभव याचा जर अभ्यास केला, त्याच्या पायाशी जर आपण गेला तर आपल्या काय चुका आहेत, आपल्यामध्ये काय कमतरता आहेत, त्यावर जर प्रामाणिकपणे आपण काम केलं, त्या सुधारल्या तर त्याचा निश्चित शुभ परिणाम भविष्यासाठी आपल्याला मिळताना दिसतो. आणि म्हणूनच अध्यात्मामध्ये शनीला जीवाला शिवाचं स्वरूप दाखवणारा ग्रह म्हटलेला आहे. शनी चुका दाखवण्याचं काम करतो आणि न्याय करण्याचं काम करतो. त्यामुळे शनीच्या साडेसातीमध्ये आत्मचिंतन जर करताय तर साडेसाती सुसह्य तर होतेच, परंतु आपली प्रगती होण्यास सुद्धा उत्तम अशी मदत होते. कारण हाच तो कालखंड असतो ज्यामध्ये आपलं कोण आपलं कोण नाही याची स्पष्टता होत असते. शनीच्या साडेसातीच्या या काळात शनिग्रहाच्या कोणत्याही मंत्राचा जप सूर्य मावळल्यानंतर रुद्राक्षाच्या माळेवर अवश्य एक माळ शांतपणे पूर्ण विश्वासाने करायला सुरुवात करा. शनिवारी हनुमंताचं किंवा शनीचं दर्शन घ्या. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. शक्य झालं तर या पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी राईच्या किंवा तिळाचा तेलाचा दिवा लावा. अर्थात हा प्रयोग सकाळी लवकर करावा. ज्यांना शक्य होईल त्यांनी हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्र, शनी स्तुती, शनी अष्टक, कालभैरव अष्टक यांचं वाचन या साडेसातीच्या काळात रोज सुरू करा. सोमवारी शिवपिंडीवर जलाभिषेक करा. मंडळी, शनीची साडेसाती सुरू असली तरी गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या राशीला उत्तम असल्यामुळे योग्य माहिती घेऊन, योग्य काळजी घेऊन, योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन लग्न, साखरपुडा, उच्च शिक्षण, वास्तुशांती, नवीन कार्याचा आरंभ यासारख्या गोष्टी आपण अवश्य या 2025 वर्षामध्ये करू शकता. म्हणजे आध्यात्मिक साधना आणि उपासना आपलं आत्मबळ आणि मानसिक बळ वाढवायला मदत करतात. आलेल्या वाईट प्रसंगाला धैर्याने तोंड द्यायला आपल्याला अंतर्गत ऊर्जा वाढवायला मदत करतात.
त्याचप्रमाणे मंडळी, लक्ष्मी उपासना आपल्या कार्यातील संपन्नता वाढवण्यासाठी आणि लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी आणि म्हणूनच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यात 21, 22, 23 वार शुक्रवार, शनिवार, रविवार 2025 या दिवशी अशा भरगच्च धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून याबद्दलची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अवश्य नाव नोंदणी करा. आणि त्यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या मगाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आणि तुमचा पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हॉट्सअप करा. पुस्तक भारतात घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. आणि अगदी याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ आपण मागवू शकता 151 रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर अवश्य व्हॉट्सअप मेसेज करा, त्याबद्दल जाणून घ्या आणि नंतरच आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्याला घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने वास्तू आणि ज्योतिष विषयातले सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल तर एक व्हॉट्सअप मेसेज करा. मार्गदर्शन कसं केलं जातं याची माहिती पाठवली जाईल. आपणही आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे देश परदेशातून हे अगदी आपल्या घर बसल्या मार्गदर्शन घेऊ शकता. तर मंडळी, अशी ही मेष राशीची साडेसाती घाबरण्याची नाही आहे, कारण आपण अगोदरच त्याची माहिती घेऊन तयारीला जर लागताय तर साडेसाती येऊन निघूनही जाईल, कळणार सुद्धा नाही. आणि ही साडेसाती आपल्याला सुसह्य हो ही शनी महाराजांच्या चरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.